नमस्कार, मी प्रवीण दाभाडे, आपलं इनसाइड स्टोरीमध्ये स्वागत. व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपला प्रचंड बदल आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक तरुण उद्योग क्षेत्रामध्ये वळताना आपल्याला पाहायला मिळतात.
व्यवसाय म्हणलं ना आपट धोपट झाल्याशिवाय माणूस जाऊ शकत नाही. रिस्क घ्यायची नाही, त्यांनी नोकरी करावी.
हम्म, हम्म. काय सुरुवातीच्या काळामध्ये आव्हानं आली आहे सगळं उभा करताना नेमकं?
प्रत्येक पावलं पावली आव्हान येत होतं. माझ्या विचारात आलेली संकल्पना तिला अंमलात आणायला मला दहा ते बारा वर्ष गेले.
एक तुमच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे की तुम्हाला एका अशा टप्प्यावर आत्महत्या करण्यासाठी सुद्धा तुम्हाला असं वाटलं की तो विचार देखील तुमच्या मनामध्ये आला.
येस येस माझ्याकडं त्यावेळी पन्नास लाख रुपयाचं कर्ज झालं. मला तुमच्याबरोबर जी अटॅचमेंट पाहिजे मला ती डोक्यातून नको आहे, मला ती हृदयातून पाहिजे. नाही का आजच्या तरुणाई तर म्हणजे झेंडे घेऊन फिरण्यातच गुंतलेली आहे. बाकीच्या गोष्टीकडे आकर्षित होण्यापेक्षा तुमचं जे टार्गेट आहे त्याच्यावर आकर्षित व्हा आणि त्याच्या त्या ध्येयाने प्रेरित व्हा. अडचणी तर प्रत्येक ठिकाणी येणार आहेत.